नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. चला तर आज मी मस्तपैकी एक छानशी रेसिपी घेऊन आलेले आहे तुमच्यासोबत. आणि ही रे रेसिपी ना माझी आई बनवते, अगदी तशाला तशी बनवलेली आहे मी, तर खूपच छान होते. आमच्या घरात तर सगळ्यांना खूप आवडते. आळूच्या पानाच्या वड्या आपण नेहमी नेहमी बनवून खात असतो, पण अशी भाजी बनवून बघा आज माझ्या पद्धतीनं, तर खूपच भारी होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं आळूचे पानं घेतलेले आहे आणि ते देठं पण घेतलेले आहे. ते देठं पण आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, त्यामुळं ते देठं फेकून द्यायचे नाही. फक्त देठाचे वरची साल जी असते ना, ते ती साल काढून घ्यायची, जेणेकरून आपल्या ना घशामध्ये असं तडतड होत नाही. तर पूर्ण साल काढून घ्यायची बघा अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर आपल्याला हे देठ आहे ना या पानामध्ये घालायचे असे, आणि त्याला बारीक कट करून घ्यायचं पानं आणि देठं सोबतच कट करायचे. हे बघा अशा पद्धतीनं. तर ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. तर वड्या खा तेलकट होत्या हे होतं, तर कधी कधी अशी भाजी पण ट्राय करून बघायची, शरीरासाठी पण चांगली असते आणि आपल्याला भाजीला पण वेगळं काहीतरी मिळून जातं. तर अशा पद्धतीनं सगळं बारीक कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता स्वच्छ पहिले एका पाण्याने धुतलं आणि आता हे दुसरं पाणी आहे, तर ते स्वच्छ धुवून एका पातेल्यामध्ये शिजत टाकायची आहे. अगदी सेम पालकाची भाजी बनवतो ना आपण, तशीच लागते ही भाजी, खूपच भारी लागते. तर आता मस्तपैकी धुवून आपण शिजवून घेणार आहोत. आता शिजाय भाजी शिजायला ठेवली तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊ भाजीसाठी. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि लसणाची कांडी टाकलेली आहे एक, तो अगदी थोडेसे अर्ध्या वाटीला पण कमी शेंगदाणे भाजून टाकलेले आहे आणि असं जाडसर काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता भाजी पण आपली शिजत आलेली आहे. हे बघा, चांगली शिजून द्यायची, कारण की आपल्याला ती घोटून घ्यायची भाजी, चांगली घोटल्या गेली पाहिजे. आणि तुम्ही बनवता का ही अशी आळूच्या पानाची भाजी, तर मला ना कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्या तिकडं काय म्हणतात ते पण सांगा. माझी आई तर बनवते, आमच्या घरात सगळ्यांना आवडतात आणि माझी आई नेहमी नेहमी बनवत असते, तर खूप छान लागते. तर म्हणलं चला आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मस्त भाजी शिजलेली आहे आपली. तर आता त्याला चांगलं घोटून घ्यायचं. त्याच्या आपला जो भाजीचा चमचा असतो त्यांना पहिलं घोटून घ्यायचं. त्यानंतर थोडं एक पोहे खायच्या चमच्याने एक चमचा बेसन पीठ टाकलेला आहे. बेसन पीठ टाकून परत घोटून घ्यायचं चांगलं. त्यानंतर आपण हे जो मसाला काढलेला आहे ना, वाटण तयार करून घेतलं होतं, तर ते वाटण टाकून बी चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं. तर पाणी आपल्याला घट पातळानुसार तुम्ही टाकू शकता. आता भाजी तुम्हाला किती लोकांसाठी बनायची आहे तर घट पातळ पाहून. आता शिजल्याच्या नंतर आणखीन थोडं घट्ट होती ती, कारण की आपण बेसन घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि एक दहा मिनटं आपल्याला ही भाजी अशी शिजून घ्यायची चांगली परत.
कमी गॅसवर शिजायची, फुल गॅस नाही करायचा. दहा मिनटं कमी गॅसवर चांगली शिजून घ्यायची, म्हणजे बेसन आणि आपण जो मसाला घातलेला आहे तो सगळा शिजला जातो व्यवस्थित. दहा मिनटं झालेले आहे. तर आता इकडे फोडणी करून घ्यायची. एक लसणाची कांडी मी बारीक कट करून घेतली होती आणि गरम तेल करून मस्त लसूण तळून घेतला. त्यानंतर थोडा एक चुटकीभर हिंग टाकला आणि एक नॉर्मल अर्धा चमच्याला कमी लाल मिरची पावडर टाकलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तिखट नाही आहे, फक्त चांगलं दिसावं म्हणून मी टाकलेलं आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही आव नसन आवडत तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. फक्त लसणाची फोडणी मात्र नक्की द्या. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.